नांदगाव नगरीत भव्य दिव्य असा शिवजयंती उत्सव साजरा. छत्रपती शिवराय यांचा जन्मोत्सव नांदगाव शहरात उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी नांदगाव शहरातील कलागुणांचा आविष्कार दाखवणारे, भारताची संस्कृती दर्शवणारे सजीव देखावे देखील असलेली शोभायात्रा नांदगाव शहरातून काढण्यात आली. नांदगाव शहरात सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीतर्फे शिवकालीन पारंपरिक वाद्यांचा गजर, भगवे ध्वज, पताका, भगव्या कमानी असा अद्भुतपूर्व थाट राजांच्या जन्मदिनानिमित्ताने नांदगाव शहरात दिसून आला. आमदार सुहास कांदे यांच्यासह मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले आणि छत्रपती शिवाजी महाराजांची आरती केली. मध्यरात्री मोठ्या संख्येने शिवप्रेमी नागरिक उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज की जयच्या घोषणांनी परिसर दणदणावून गेला होता. सायंकाळी मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिषेक करून पूजन करण्यात आले. त्यानंतर ऐतिहासिक कलागुणांची साक्ष देणारा अतिभव्य आणि नागरिकांच्या डोळ्याचे पारणं फेडणाऱ्या उत्सवास व शोभायात्रेस उत्साहात प्रारंभ झाला. सनई चौघडे, नाशिकचं ढोल पथक, बालकलाकारांचे वारकरी पथक, भगवान श्री महादेव आणि हनुमान यांचा सजीव देखावा, अघोरी नृत्य पथक, पंजाबी नृत्य पथक, देवीचा जागरण गोंधळ, महाराष्ट्राची लोकपरंपरा असलेले आदिवासी नृत्य, ध्वज पथक, मावळे अश्वावर स्वार, छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा रितेश पळशीकर यांनी साकारली. तर अश्वरथामध्ये मावळ्यांसह साकारलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा सजीव देखावा लक्षवेधी ठरला. सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सुनील जाधव, उपाध्यक्ष सौरव वर्धेकर, आमदार सुहास कांदे, अंजुमताई कांदे, युवा सेना जिल्हा अध्यक्ष फरहान दादा खान आदींसह सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या सर्व सदस्य, महिला पदाधिकारी, शिवसेना कार्यकर्ते, शिवसैनिक, विविध संस्था, संघटना आणि शिवप्रेमी नागरिकांचा अभूतपूर्व उत्साह या मिरवणुकीमध्ये दिसून आला. शिवजयंती उत्सव समितीची मिरवणूक सायंकाळी काढण्यात आली. ती पाहण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. आकर्षक रंगीबेरंगी रांगोळ्यांनी रस्ते सजवले होते. स्वागत कमानी उभारण्यात आल्या होत्या. मिरवणूक मार्गावरील शिवस्फूर्ती कालिका चौक, फुले चौक, गांधी चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, हुतात्मा चौक, शनी मंदिर, इंग्लिश स्कूल मार्ग, शिवसृष्टी नांदगाव शहराच्या विविध मार्गाने जाऊन नांदगाव मालेगाव रोड येथील शिवसृष्टी छत्रपती शिवाजी महाराज मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, उपनिरीक्षक सुनील मंडे, संतोष बहाकर पोलीससह चौक बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
यांच्या नेतृत्वाखाली मिरवणुकीत विशेष बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. सकाळपासून नांदगाव शहरात सर्वत्र शिवजयंती निमित्त उत्साहाचे वातावरण दिसून आले. विविध संस्था, संघटना, शासकीय, निमशासकीय कार्यालय, शाळा, महाविद्यालय, चौका चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आले. महाराष्ट्र माझा न्यूज साठी प्रतिनिधी महेश पेवाल, नांदगाव.